औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांनी लाथ घातलेली आहे आणि त्याच्या अवकात त्याला दाखवले. खरं म्हणजे मला असं वाटतं ना, ह्या अशा गोष्टी दाखवा झाला, अशा गोष्टी लोकांना आहे ना, ते बोलतात ना की कळलं पाहिजे की काय त्याची लायकी होती औरंग्याची. आणि ह्या सगळ्या गोष्टी मराठीमध्ये जर दाखवू शकता, हिंदीत का नाही? चला मी कम्पेअर नाही करत त्या गोष्टी, पण मला असं वाटतं ना तुमच्याकडे चांगलं बजेट होतं छावामध्ये, छावाला चांगलं बजेट होतं, तर त्यांनी मराठीचं कुठे, हे मराठीचं खरं मला अभिमान वाटतो की जे मराठी लोकं करतायत ना ते हिंदीत साला कधीच होऊ शकत नाही. ज्यांनी छावाला चांगला रिस्पॉन्स दिला, माझं एक मत आहे, म्हणजे चित्रपटाची जी अपेक्षा मी घेऊन गेलो होतो तेवढा मला चित्रपट तसा वाटला नाही. हे मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की जी मी अपेक्षा घेऊन गेलो होतो तसा मला चित्रपट वाटला नाही. तो तसा चित्रपट काही लोकांना, बऱ्याच जणांना वाटला नसेल. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, तर काही लोकांना चित्रपट आवडला, काही लोकांना असं वाटलं की नाही, बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या इतिहासातल्या खोट्या दाखवल्या आहेत किंवा चुकीच्या गोष्टी दाखवल्या आहेत किंवा मग एकाच कादंबरीला फॉलो करून हा चित्रपट बनवला आहे. ह्या अशा सगळ्या गोष्टी चालू असताना मला देखील एक कुठे काय वाटलं ते मी ते माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तुम्ही जर का पाहिलं नसेल इंटरव्ह्यू तर नक्की पहा, मी लिंक देतो, तुम्ही डिस्क्रिप्शनमधून लिंक ती क्लिक करा आणि पाहू शकता व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं, chhaava चित्रपटाच्या आधी एक मराठी चित्रपट आला होता, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, आणि तो चित्रपट मराठी लोकांपर्यंत पोहोचलाच नव्हता, काही लोकांपर्यंत पोहोचला, त्यांनी तो बघितलाच नव्हता. पण chhaava चित्रपटाची प्रसिद्धी बोलतात ना अशी केली की आपल्या महाराजांवर पिक्चर होतो, हिंदीमधला मोठा पिक्चर आहे, या सगळ्या गोष्टी असं चालू असताना भरपूर मराठी वगैरे सगळे मराठी प्रेक्षक बघायला गेले. त्याच्यानंतर vicky kaushal आणि ramshi mandhana यांचे चाहते असतील ते बघायला गेले, किंवा मग बाकीचे जे आहेत त्यांना छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जाणून घ्यायचं होतं. हे असे प्रत्येक जण गेले आणि चित्रपटगृह आपला फुल केला आणि चित्रपट बोलतात तो प्रदर्शित झाला आणि तो हिट पण झाला. पण मित्रांनो मला असं वाटलं पर्सनली, मी तुम्हाला त्या व्हिडिओ पण सांगितलं, या व्हिडिओ पण सांगतो, आणि जे आहे ते खरं, म्हणजे बोलायला काय आपलं आपण बोलू शकतो, आपल्याला तर स्वातंत्र्य आहे. मराठीपेक्षा मला chhaava चित्रपट उजवा वाटलाच नाही. मला मराठीमधला जो चित्रपट संभाजी महाराजांचा झाला होता तो आवडला. त्याचं कारण असं मी सांगेल मित्रांनो, कारण त्यांनी ज्या दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी जो मराठी चित्रपट बनवला त्यांचा बजेट अगदी छाव्यापेक्षा भरपूर कमी होता. पण मित्रांनो त्यांनी एक बोलतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं जे सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांना त्या दाखवायच्यात, त्याच्यामुळे त्यांनी तो चित्रपट बनवला असं मी बोलेल. त्याचं कारण असं आहे, कारण त्यांना माहीत होतं, आपल्याला पण माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराज एक भाग होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी आधीच ठरवलं होतं की दोन भागामध्ये चित्रपट बनवायचा. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्रपट येतोय, त्याचा देखील राजसाहेबच करतात मला असं वाटतं. मध्ये एक चर्चा झाली होती, राजसाहेबांनी असं सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यावर एका 3 तासात आपण बोलू शकत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर एक सिरीज येईल वेगळी. आणि मला असं वाटतं chhaava हे देखील त्यांना जर का खरंच छत्रपती संभाजी महाराजांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवायचे होते, त्याच्या मला असं वाटतं भाग 1 2 3 जे काय असतील ते काढायला पाहिजे. कारण एकामध्ये चित्रपट आपण पूर्ण दाखवलाय आणि ज्यांना संभाजी महाराज माहिती नाही त्यांना काय म्हणजे एक बोलतात ना, जे महाराजांबद्दल जे ठळक मुद्दे आहेत त्या चित्रपटामध्ये आहेत, लोकांना वाटेल हा ठीक आहे एक राजा होता आणि त्या राजाने असं बलिदान धर्मासाठी दिलं, ह्या अशा सगळ्या गोष्टी त्यांना लोकांना कळेल. पण मित्रांनो, महाराज छत्रपती संभाजी महाराज हे एका चित्रपटामधून आपल्याला कळणारच नाही आहे. आणि त्याच्यामुळे मी असं का बोलतोय, मराठीमध्ये जो प्रयत्न त्यांनी केला त्यांचा देखील मोटिव्ह प्रत्येकाचा तो असतो. जेव्हा महाराजांवर आपण चित्रपट बनवतो कुठल्याही, मग ते छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्यावर चित्रपट बनवताना प्रत्येक दिग्दर्शक, प्रत्येक निर्माता याच्या डोक्यात एकच विचार असतो की आपले महाराज लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि महाराजांचा इतिहास खरा लोकांपर्यंत पोहोचवला गेला पाहिजे. आता प्रत्येकजण वेगवेगळ्या कादंबऱ्या वाचत असतात, प्रत्येकजण आता इतिहासामध्ये प्रत्येकाने वेगवेगळं लिहिलेलं आहे, तर त्याच्यामुळे प्रत्येकजण ज्याला फॉलो करतो त्या विचाराच्याच लोकांची पुस्तकं कादंबऱ्या वाचून ते एक चित्रपट बनवत असतो. आता त्यातले काही लोक विरोध करणार असतात, काही लोक विरोध करणार नसतात. काही गोष्टी आपण समजू शकतो, जसं छावामध्ये पण चुका होत्या, त्या मराठी चित्रपटामध्ये चुका होत्या, प्रत्येक गोष्ट समजू शकतो आपण, प्रत्येक गोष्ट बोलतात ना ती तशी जाऊ शकत नाही. पण मित्रांनो, मराठी चित्रपटामध्ये जो प्रयत्न केला ना त्या दिग्दर्शकांनी, निर्मात्यांना, मी त्यांना हॅट्सऑफ देतो. कारण मराठीमध्ये, हिंदीमध्ये ह्यांनी एक चित्रपट बनवला, संपला विषय. त्याच्यामध्ये बोलतात ना की chhaava चित्रपट प्रदर्शित झाला, एवढा चांगला पैसा त्यांनी कमवला, पण तो पैसा काय करणार हे लोक. आता हा विषय मी तुम्हाला खरं सांगतो ना, हा पैसा आज तुम्ही जावा छत्रपती संभाजी महाराजांना जिकडे कैद केलं होतं, जिकडे छत्रपती संभाजी महाराज अत्याचार झाला होता, अन्याय झाला होता, 40 दिवस त्यांना तो अत्याचार झाला होता, त्यांचं ते बलिदान होतं, ती जागा बघा जाऊन, तर त्या जागेच्या आजूबाजूला काहीच नाहीये. तिकडची एक संस्था आहे, ते लोक तिकडे सगळं सांभाळतात, कुठला सरकारी माणूस तिकडे जात नाही, कोण खर्च करत नाही. तुम्ही पहा यूट्यूबवर तो व्हिडिओ. मला असं वाटतं हे छावामधून तुम्ही एवढे पैसे कमवलेत ना, ते जा आणि तिकडे द्या. तिकडे एक बोलतात ना, एक छप्पर तरी बांधा तिकडे, एवढं कमवलंय लोकांच्या ह्याच्यातून. आपण काय करतो, भावनिक होतो आणि आपण जातो चित्रपट पाहतो, पण त्याच्यातून मला असं वाटतं ज्याच्यावर आपण चित्रपट बनवला ना, त्याच्या त्या स्मारकाला आपण एक छप्पर देण्याचं काम मला असं वाटतं या chhaava चित्रपटाच्या निर्मात्याने खरं केलं पाहिजे. का मी असं बोलतोय, कारण ह्यांनी चित्रपटावर पैसा कमवलाय. मी असं नाही बोलत तुम्ही चित्रपट पाहू नका, चित्रपट सुरेख आहे, सुंदर आहे, तो चित्रपट पाहिलाच पाहिजे. आणि तो मी स्वतः गेलो पाहायला, मी एक्सायटेड होतो. पण मला असं वाटतं ना, जो प्रयत्न आहे ना chhaava चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी निर्मात्याने केलेला, तो मला असं वाटतं 2 भागात किंवा 3 भागात केला असता तर तो एक बोलतात ना, एक संभाजी महाराजांचं जे वर्णन आहे, चित्र आहे, त्या सगळ्या गोष्टी संभाजी महाराजांच्या आपल्याला अजून चांगल्या रीतीने लोकांपर्यंत पोहोचवता आल्या असत्या. आता तो पार्ट 2 का नाही काढला काय माहिती, कारण ह्या मराठीमध्ये त्यांना खरंच छत्रपती संभाजी महाराज लोकांपर्यंत पोहोचवायचे होते आणि त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की एका भागात मी नाही दाखवू शकत, तर त्याच्यामुळे त्यांनी 2 भाग काढले. छत्रपती संभाजी महाराज 2 भागात चित्रपट केले. पण मला आहे ना बोलतात ना की ह्या गोष्टीची लाज वाटते खरं तर, की मराठी लोकांनी तो मराठी चित्रपट पाहिला नाही, पण छावासारख्या या असल्या हिंदी चित्रपटाला आपण खूप डोक्यावर घेतलं. डोक्यावर नका घेऊ असं मी बोलणार नाही, तो महाराजांचा चित्रपट, पण जेवढं आपण या छावाला डोक्यावर घेतलं ना, तेवढं मला ना दुःख या गोष्टीचं वाटतं त्या मराठी चित्रपटाला डोक्यावर नाही घेतलं. त्या बिचारांनी आज आपण स्वतः विचार केला पाहिजे. तुम्ही जर का त्या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक असता, त्या चित्रपटाचा भाग असता, त्या चित्रपटाचे बोलता निर्माते असता, आणि मग तुम्हाला जर का ते तुमचा चित्रपट जर का कोणी असं मराठी लोकांनी पाहिला नसता, मराठी लोकांनी सांगतोय मी, जे मराठी लोक जे chhaava चित्रपट बघायला जात आहेत आणि ज्यांनी तो मराठी चित्रपट पाहिला नसेल, मला असं वाटतं ना खरंच हे मूर्ख लोक आहेत. कारण आपण हिंदी पाहायचा चित्रपट महाराजांवर आणि महाराजांना मराठी चित्रपट नाही पाहायचा का? आता हिंदीची पब्लिसिटी चांगली झाली, त्यांच्याकडे पैसा आहे, त्या लोकांनी चांगली पब्लिसिटी केली, तेवढं रिकवर पण करतात. पण मराठीमध्ये चित्रपटाचे दिवस आधीच खराब आहेत आणि त्यात पण एक बोलतात ना इच्छाशक्ती ठेवतात मराठी बनवण्यासाठी, तर आपण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपण काय करतोय आजही तर मराठी चित्रपट तो चित्रपटगृहामध्ये आहे, पण तरी कोण बघत नाही आहे, कोण बघायला जाणार नाही. तो चित्रपटगृहामध्ये त्यांनी का ठेवला, किमान जे लोक आहेत त्यांना खरंच बघण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ठेवला आहे. पण तरी आपण chhaava बघायला जाणार पण तो मराठी चित्रपट बघणार नाही. मला खरंच एक बोलतात ना लाज वाटते, शरम वाटते या मराठी लोकांची, ज्यांनी खरं आपल्या मराठी चित्रपटाला आधी मोठं केलं पाहिजे. मी असं बोलत नाहीये की हा हिंदी चित्रपट आहे तर बघूच नका, असं मी बघा बोलतोय, पण मला असं वाटतं आपण मराठी आपली मोठी करत नाही. मला एक गोष्ट खरं कळत नाही, आपण मराठी मग आपल्या मराठी दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी चित्रपट बनवायचेच नाहीत का? आपल्या मराठी लोकांनी काय म्हणजे बनवणार ते हिंदू लोक, आणि हिंदू लोकांनी काहीतरी आता बनवलं तर काहीतरी चुकीचं बनवलं, मग त्याच्यावर नावं घालणार, त्याला शिव्या घालणार. पण आपण मराठी आपला जर का एखादा निर्माता असेल, एखादा तुम्हाला माहिती आहे तो मराठी चित्रपट जो बनवला होता त्याच्या मागचं कारण काय, त्याच्यामध्ये जंजिरा किल्ल्याची लढाई दाखवली. छत्रपती संभाजी महाराजांना जंजिरा किल्ला जिंकता आला नाही, त्याच्या मागचे कारण दाखवलेत. आणि त्या सगळ्या गोष्टी दाखवल्या असताना तो जो निर्माता आहे तो स्वतः त्या किल्ल्यावर गेला असताना तिकडच्या ज्या बोलतात ना जंजिराच्या किल्ल्या ज्याच्या मालकीचा होता ते तिकडचे त्यांचे वंशज जे आहेत त्यांनी तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा द्यायची नाही म्हणून असं सांगितलं. तो राग घेऊन त्या निर्मात्याने तो मराठी चित्रपट केला आणि मी साला बनवणार, माझ्या महाराष्ट्रामध्ये मी जर काही घोषणा देऊ शकत नाही, तर म्हणून त्यांनी त्या निर्मात्याने दोन भागामध्ये तो चित्रपट प्रदर्शित केला आहे. आपण काय केलं आहे, आपण आज मला असं वाटतं तो तुम्हाला माहिती पण असेल तो मराठी चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला लाथ घातली आहे आणि त्याच्यामुळे हा मला असं वाटतं तो व्हिडिओ भरपूर लोकांनी पाहिला असेल, तुम्ही नसेल पाहिला तर हा व्हिडिओ बघा. आणि एक बोलतात ना, ज्या प्रत्येक जण आता बोलतात अजय अतुलला घ्यायला पाहिजे होतं, ही गोष्ट खरी आहे. आज अजय अतुलला खरंच जर का म्युझिक दिलं असतं ना ते एक वेगळ्याच लेवलचा चित्रपट झाला असता. पण मला असं वाटतं लोकांना अजून आवडलं असतं जर का छावाचा पार्ट 2 आला असता. आणि छावाचा पार्ट 2 येण्याआधी छत्रपती संभाजी महाराजांचं बोलतात ना डिटेलिंगमध्ये गोष्टी सांगितल्या असतं ना तर मला खरंच अजून chhaava चित्रपट आवडला असता. कारण हा चित्रपट जगभरात लोकं बघणार आहेत आणि त्याचमुळे बोलतात ना छत्रपती संभाजी महाराजांच्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या खरं लोकांपर्यंत दाखवणं कळणं गरजेचं होतं. कारण राजा सगळेच होते, पण त्या राजांनी स्वराज्यासाठी काय केलं आणि त्या राजामध्ये काय कौशल्य होते ह्या गोष्टी मला असं वाटतं दिग्दर्शन दाखवायला पाहिजे होतं. कारण प्रत्येकजण जो नवीन आहे तो काय बोलणार की हा अच्छा ठीक आहे राजा होता आणि त्याने बलिदान दिलं स्वराज्यासाठी, पण त्या राजामध्ये काय कौशल्य होती, त्या माझ्या राजाला शस्त्राचं आणि शास्त्राचं दोन्ही पण माहिती होती. त्या राजाला माझ्या बोलतात ना 16 भाषा येत होत्या. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं, हे तर मी छोटं छोटं सांगतोय तुम्हाला, पण ह्या गोष्टी मला असं वाटतं ते दाखवायला पाहिजे होतं चित्रपटामध्ये. त्या राजाच्या भावना दाखवल्या तुम्ही, सगळ्या गोष्टी आहेत. एक चित्रपट पाहतो म्हणून आपण कदाचित लोक विचार असं करतील नाही चित्रपट आहे म्हणून तो तसं थोडं इमोशनल दाखवलं, पण तो माझा राजा तसा होता. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा chhaava येतो आणि तर त्याच्यामध्ये ते गुण असणारच त्या माझ्या राजामध्ये. तर मला असं हेच तुम्हाला सांगायचं आहे की जे डिटेलिंगमध्ये मला असं वाटतं तू हा चित्रपट जेव्हा काढला ना chhaava, तेव्हा खरं ह्या लोकांनी डिटेलिंगमध्ये अभ्यास करायला पाहिजे होता. जे मला असं वाटतं मराठीमध्ये झालं आहे ते हिंदीत नाही झालं. आणि मी कम्पेअर त्याचसाठी करतो की तुमच्याकडे हिंदीमध्ये हेच आहे प्रत्येक वेळेला, ह्यांच्याकडे पैसा असतो, सगळं असतं, पण मराठीमध्ये काय पैसा नसतो, काय नसतो. पण तरी पण मराठीचे कौशल्य तुम्ही पहा, मराठीचे चित्रपट तुम्ही पहा, हिंदीला बोलतात ना सरस असतात प्रत्येक वेळेला. आणि हा चित्रपट देखील मराठीतला छावाला उजवा आहे, मी आजही सांगतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं मी स्वतः जर का आपण, तुम्ही विचार करा ना, तुम्ही स्वतः जर का त्या मराठी चित्रपटात दिग्दर्शक किंवा भाग असता, तुम्हाला जर का असं वाटलं असतं चला हे मराठी लोक माझे चित्रपट पाहत नाही पण हिंदीमध्ये चित्रपट प्रदर्शित होतो तो संभाजी महाराजांचे चित्रपट पाहतात, आपल्याला मनाला किती लागेल. हीच गोष्ट मला सांगायची मित्रांनो, तुम्ही chhaava हिंदीत पाहताय नक्की पहा, त्याला तुम्ही जय जयकार त्याचा करताय करा, पण मला असं वाटतं मराठीमधले पण आपले चित्रपट, आपले दिग्दर्शक, आपले निर्माते जर का प्रयत्न करतायत तर पहा ना त्यांचे चित्रपट. मला असं वाटतं बरेच लोक आहेत जे मराठी चित्रपट नाही पाहिलेत त्यांनी, पण हे आपले आता chhaava बघायला गेले का तर पब्लिसिटी, बाकी आपल्या डोक्यात सगळी पब्लिसिटी खेळते, बाकी काय नाही, आपल्याला काही पडलेलं नाही. बऱ्याच लोकांनी मला कमेंट केले की नाही chhaava चित्रपट प्रदर्शित झाला म्हणून तुम्ही कम्पेअर काय करताय, एवढा मोठा राजांवर चित्रपट झाला आहे आणि त्याला तुम्ही नावं ठेवता. मी नावं ठेवत नाही आहे, पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे, कुठेतरी जीव जळतो की छावासारखाच म्हणजे एक चित्रपट मराठीमध्ये 2-3 चित्रपट झालेत यार. तो एक तर जुना, तो भरपूर दिवस जरा अडकला होता मराठी चित्रपट, तो प्रदर्शित झाला आणि त्याच्यानंतर तो जुना आहे म्हणून लोकं भरपूर बघायला नाही गेले, त्याला स्क्रीन नाही भेटले. कुठेतरी बोलतात ना, त्याचा एक मला दुःख वाटतं मराठी चित्रपटाबद्दल, मराठी लोकांचं खरं तर बोलतात ना की शरम वाटते मला की हे मराठी लोकं आपले मराठी चित्रपट नाही पाहत, पण हिंदी म्हटलं की ह्यांच्याकडे पैसा असतो रे, हे लोकं काही करू शकतात. आज पैसा असेल ना, माझ्या व्हिडिओज मी पैसे टाकून देखील प्रमोट करू शकतो, पण मला ते करायचं नाही. मला जे जेन्युअन आहे तेच मला पाहिजे आणि तेच मराठीमध्ये पण चालतं. आपण हिंदीमध्ये काय असतं ना, एखादा ट्रेलर टाकला ना यूट्यूबला की त्याचे पैसे देऊन मग ते व्हायरल केले जातात. मराठीमध्ये तसं नसतं, तेवढा पैसा नसतो त्यांच्याकडे. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं डिटेलमध्ये आपण अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं मराठी प्रेक्षकांनी एकत्र येऊन आधी मराठीला पाठिंबा दिला पाहिजे. हिंदीला तर तुम्ही देता ती गोष्ट वेगळी आहे, मी असं नाही बोलत, माझा वाद असा नाही आहे की chhaava असा आहे आणि तसा आहे आणि असं नाही केलं तसं नाही केलं, त्यांनी खूप चांगलं केलं आहे. पण मला असं वाटतं आपण इकडे डावललं आहे, या मराठी चित्रपटाला डावललं आहे. आपण मराठी चित्रपट नाही पाहिला महाराजांवर आलेला, पण आपण chhaava पाहिला तर आपण मूर्ख आहे, मूर्ख. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि ही खरी गोष्ट आहे आणि बरेच लोक मला शिव्या घालतील, काय बोलतील बोलू देत, पण मी तुम्हाला खरं सांगतो, माझं मराठीबद्दलचं प्रेम जे आहे ना ते आधी मला असं वाटतं आपण मराठी चित्रपट आधी पाहिलं पाहिजे आणि नंतर छावासारखे चित्रपट पहा, नक्कीच पहा, तो जगभरात जाईल. तर त्यासाठी मला असं वाटतं ह्या लोकांनी अजून मेहनत केली असती तर अजून चांगलं झालं असतं, कारण महाराजांचे चित्रपट एका पार्टमध्ये बोलतात ना लोकांना दाखवणं शक्यच नाही ते, आणि त्याच्यामुळे भरपूर लोक मला बोलतील, पण जे आहे ते मी खरं सांगतो. आज तो मराठी चित्रपट पहा, त्याच्यामध्ये सगळं डिटेलमध्ये दाखवले. दुसरा भाग येणार आहे मराठीमधला, तो शेवटचा टीजर दाखवला आहे, ज्या औरंगजेबाला लाथ घालतात chhatrapati sambhaji maharaj, ती एक बोलतात ती गोष्ट खरं आवडली मला, म्हणजे ती गोष्ट पटणारी आहे, मनाला एक बोलतात ते तसं झालं असेल नाही झालं असेल माहीत नाही, पण एक बोलतात ना काळजाला इथं लागलं, चला ह्याची लायकी नसताना आपल्या महाराजांवर जे अत्याचार केले.
महाराजांनी त्याला लाथ घातली. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं तुम्ही दाखवता ना पिक्चरमध्ये एक्स्ट्रा, हे दाखवा ना सर अशा गोष्टी एक्स्ट्रा, ह्या अशा गोष्टी एक्स्ट्रा आम्हाला आवडतील, आम्हाला जनतेला खऱ्या गोष्टी अशा आवडतात. आणि त्याच्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं माझे जर का तुम्हाला विचार पटत असतील नक्की पटलेच पाहिजे खरं तर, कारण मी असं बोलत नाही हिंदी बघू नका. हिंदी महाराजांवर आले चित्रपट कोणावर आजपर्यंत सगळे हिंदू चित्रपट आले, प्रत्येकाला मी प्रोत्साहनच दिले आणि मी त्याच्या विरोधात नाहीच आहे, छावाच्या विरोधात देखील नाही मी. पण मला असं वाटतं ना जे chhaava बघतायत पण जे मराठी चित्रपट महाराजांवर येणारे बघत नाहीत ना त्यांचा धिक्कार आहे. ते मराठी म्हणून बोलतात ना त्यांची अवकात नाही, हे मी आज सरळ सांगतो. कारण मला असं वाटतं आज आपण जर का हिंदी बघायला जातो ना तर आपण मराठी पण पाहिलं पाहिजे, पहिलं मराठी पाहिलं पाहिजे. आपण आपल्या भाषेला मोठं केलं नाही तर कोण करणार आहे मोठं? मला असं वाटतं हेच आपण अंगी बाळगलं पाहिजे आणि आपल्या मराठी दिग्दर्शक निर्मात्याला एक बळ दिलं पाहिजे. आणि आपण स्वतः नाही तर कळलं ना आपण मराठीतलं काहीच नाही बनवत आहे, कारण कोण बघायला जात नाही आणि हिंदीमधले आले पुढे आणि काहीतरी पैसा कमवायचा म्हणून बनवून जात आहेत. ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे महाराष्ट्रात, एवढं तुम्हाला सांगतो. आज लक्ष्मण उतेकरसारखे मराठी दिग्दर्शक आहेत म्हणून तर chhaava चित्रपटाला प्रतिसाद आहे हे मी तुम्हाला सांगतो. नाहीतर chhaava चित्रपटाला देखील तिकडे तसाच रिस्पॉन्स असता, भरपूर लोक काय काय बोलले असते. पण आज का बोलत नाही, कारण मराठी दिग्दर्शक आहेत आणि त्यांनी चांगल्या गोष्टी केल्या. पण मला असं वाटतं अजून चांगल्या गोष्टी झाल्या असत्या, भाग 2मध्ये झालं असतं तर अजून चांगलं झालं आणि लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला असता. असं नाही की लोकांनी प्रतिसाद दिला नसता, chhaava 2 भागात आला असता तरीही चालला असता. एवढंच बोलतो मित्रांनो. माझ्या काही गोष्टी खटकल्या असतील तर मग त्याला सिरियसली घेऊ नका, कारण chhaava मला भरपूर आवडला आहे, पण अजून आवडला असता छाव्याच्या कंपेअर, कारण मी मराठी चित्रपट आधी पाहिलं तर मला असं वाटतं मराठी उजवा आहे, तर त्याच्यामुळे बाकी काय नाही कंपॅरिझन मी तेच मागच्या व्हिडिओ केलं होतं आणि भरपूर लोकांनी मला कमेंट्स केल्या होत्या की अरे तू विरोधात, मी विरोधात वगैरे काही नाही, हेच तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.